मला पुन्हा प्रेम करायचं आहे आणि ह्यावेळी मला जिंकायचं आहे. या जन्मात तर ते शक्य नाही.
मराठी फिल्म इंडस्ट्रीमधले असे काही आयकॉनिक Heart-Touching moments जे ॲक्टर्स लोकांनी प्ले नाही केले तर जगलेत. फॉर एक्झाम्पल स्वप्नील जोशी ॲज श्रेयस तळपदे, ज्यांच्या इंस्टाग्राम पोस्टवर आजही असे कमेंट्स येत आहेत.
हप्ता वेळेवर भरा सर, नाही तर बँकेवाले नाकातून रक्त काढतील. सर, सिनेमॅटिक व्हिडिओ घ्या सेव्हन्टीन प्रो मध्ये नाकातून रक्त काढताना. सर प्लीज एकदा सर नाकातून ऑरेंज कलरचं रक्त काढून दाखवा.
आजच्या या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलो आहे मराठी इंडस्ट्रीमधल्या काही अशा लेजंडरी मूवीजची लिस्ट की ज्या मूवीजच्या आयकॉनिक सीन्स रायटर्सने काही अशा प्रकारे लिहिले असतील. या व्हिडिओमध्ये आपण एक सोबत बघणार आहोत असे काही सीन ज्यांनी प्रेक्षकांच्या अंगावर शहारे आणले होते, त्यांचं हृदय भरून आणलं होतं. इतकंच काय, या मूवीजच्या अशा काही सीन्सने आपल्याला लाईफ टाईम ट्रॉमासुद्धा दिला होता. Okay, scene number one, Chhatrapati Shivaji Maharaj आणि श्री संत तुकाराम महाराज यांचे भेटीचा सीन फ्रॉम the movie Tukaram दोन हजार बारा. हा मूवी श्री संत तुकाराम महाराजांचा बायोपिक आहे, जो की सतराव्या शतकातील घडणाऱ्या घटनांवर आधारित आहे. आणि तुकाराम महाराजांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा प्रसंग म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराजांची भेट आणि इतिहासातील दोन महापुरुषांची लेजंडरी भेट ही या मूवीमध्ये काहीतरी अशा प्रकारे दाखवलेली.
या गावात तुकाराम नावाचं लय मोठं संत आहेत असं ऐकलंय.
<laughs> तो कसला संत?
का तो संत नाही?
कलियुगी फार संत झाले घरोघर, तशातली याची गत.
काय म्हणतोयस?
हा.
लक्ष्मण म्हणाला होताच, बुवा इतके साधे आहेत तुम्ही ओळखणारही नाही.
हा?
हा?
तुकोबा यांच्याशिवाय स्वतःबद्दल इतकं परखड कोण बोलणार?
हा?
या सीनमध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे देहूमध्ये येतात त्यांच्या एका मावळ्याला त्याच्या वडिलाकडे देण्यासाठी आणि यामध्येच होते छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री संत तुकाराम महाराजांची भेट. Maharashtra च्या इतिहासातील दोन असे युगपुरुष ज्यांनी त्यांचं सर्व आयुष्य हे समाजकार्यासाठी घालवलं. आणि या सीनमध्ये हा मावळा म्हणतो की शिवाजी राजांना लोहाराच्या घरी जायचंय आणि राजांचं वय देखील इथे तरुणच दिसते, जवळपास एकोणावीस वीस वर्ष. आणि याच सीनवरून आपल्याला या मूवीच्या मेकर्सचं अटेन्शन टू डिटेल लक्षात येते, कारण की संत तुकाराम महाराज यांचं निधन झालं होतं सोळाशे पन्नासच्या जवळपास. त्यामुळे महाराजांची आणि तुकोबांची भेट त्यांच्या वयाच्या वीस वर्षाच्या आतच झाली असेल. Scene number two from the movie ती सध्या काय करते. या मूवीची स्टोरी बेस आहे दोन मित्रांवर, दोन जिवलग मित्रांवर, जे की कॉलेजनंतर डायरेक्ट भेटतात बरेच वर्षांनी, ज्यांच्या दोघांच्या मनात असणाऱ्या एकमेकांबद्दलच्या भावना त्यांना कधी व्यक्तच करता आलं नाही. आणि मग येतो या मूवीमधला एक बेस्ट सीन, जेव्हा तन्वी अनुरागच्या आईला भेटायला त्याच्या घरी जाते.
ए बाळा, नाव काय तुझं?
तन्वी अनुराग देशपांडे.
अनुरागचं आधीच ठरलं होतं, मुलगी झाली तर आपण तिचं नाव तन्वी ठेवायचं. मला म्हणाला होता, माझ्या लहानपणीची जीवलग मैत्रीण आहे.
किती हाक द्यावी तुझ्या मनाला, किती थांबवावे मी माझ्या दिलाला.
काय झालं जर आण्याला त्याचं पहिलं प्रेम मिळालं नाही? तन्वी समोर जरी अनुरागचं नाव लागलं नसलं तरी त्याने त्याच्या मुलीचंच नाव तिच्या नावावर ठेवलं. Scene number three from the movie Kakan. बघा, हे सगळे मूवी मी जे तुम्हाला सांगतोय या मूवीमधले सीनच नाही तर हे सर्व मूवीजच मास्टरपीस आहे. त्यामुळेच प्रत्येकच मूवीचे प्रत्येकच सीन दाखवायला हा व्हिडिओ खूपच मोठा होईल. काकन या मूवीचे मेन कास्ट आहेत जितेंद्र जोशी आणि उर्मिला कांजीरकर. काकन म्हणजेच एक अशी हार्टब्रेकिंग लव्ह स्टोरी जी तुम्हाला लाईफ टाईम ट्रॉमा तर देतेच, पण त्याचवेळी आपल्या हृदयाचे हजारो तुकडे करून टाकते. या मूवीमधला हा सीन जिथे किसू सुधाला दिलेले वचन पाळण्यासाठी त्याची जमीन गहाण ठेवून दोन तीन दिवसासाठी काकण आणायला जातो आणि परत येतो तर
मन सुन्न सुन्न उरे प्रश्न चिन्ह आहे, अंधार नाही आधार कुठलाच आता, नशिबाचे खेळ काश.
पण शेवटी तिने दिलेलं वचन तो पाळतो. Scene number four from the movie Classmates. कॉलेजवर बेस असणारा हा मूवी जिथे लव्ह स्टोरी आहे, कॉमेडी आहे आणि कॉलेज पॉलिटिक्स सुद्धा. या मूवीचा मेन कॅरेक्टर ज्याचं नाव आहे अनिरुद्ध, ज्याचा रोल प्ले केला आहे सिद्धार्थ चांदेकर यांनी. अनिरुद्ध म्हणजे या मूवीमधला असा एक कॅरेक्टर जो सर्वांच्याच जवळचा आहे, ज्याला सर्व आपले मानतात आणि अन्याजवळ सर्वांचे सिक्रेट आहेत. आणि या मूवीमधला मेन सीन म्हणजे अशा या कॅरेक्टरचा डेथ सीन जो की नकळत मरतो त्याच्या अगदी जवळच्या मित्राच्या हातून, म्हणजेच सत्याच्या हातून.
म्हणजे आपण पासआउट जरी झालो असलो ना तरी तो एक दिवस कॉलेजमध्ये असल्यासारखं जगायचं. दरवर्षी तो एक दिवस लहान असल्यासारखं जगायचं. येशील ना सत्या?
मर्ज भी है देती, चैन भी है देती.
सीन नंबर फाईव्ह हिरकणी. आपल्याला लहानपणापासूनच हिरकणीची स्टोरी सांगितल्या गेली आहे. या मूवीचे डायरेक्टर आहेत प्रसाद ओक आणि रायटर चिन्मय मांडलेकर. सोबतच या मूवीची मेन कास्ट म्हणजे हिरकणी हिचा रोल प्ले केला आहे सोनाली कुलकर्णी यांनी. हिरकणी रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या एका छोट्याशा गावामध्ये राहणारी एक स्त्री जिला एकदा तरी महाराजांना बघायचंय. पूर्ण मूवीमध्ये आपण या मातेचा संघर्ष पाहतो आणि या मूवीमध्ये असणारा हा एक आयकॉनिक सीन जिथे हिरकणीच्या समोर अक्षरशः महाराज असतात. महाराज तिला बोलतात,
दाखव आम्हाला हेच की हा कडा तू कसा उतरून गेलीस ते.
काल इथून खाली उतरून गेली. ती एका बाळाची आई होती. बाळ खाली एकलं होतं, भुकेलं होतं, म्हणून म्या जीवावर उदार होऊन कडा उतरत गेली. पर आता आता माझं बाळ माझ्याकडेच आहे.
त्याला साजेसे एकच नाव, झुंजारराव.
म्हणजे बघा ना, एक सामान्य स्त्री जिला फक्त तिच्या आयुष्यात एकदा तरी महाराजांना बघण्याची इच्छा होती, तिने कधी स्वप्नात सुद्धा विचार केला असेल का की महाराजांच्या हातूनच तिच्या मुलाचं नाव ठेवलं जाईल? आणि त्यानंतर असणारा हा डायलॉग आणि सोबत असणारं बॅकग्राऊंड म्युझिक पूर्ण अंगावर शहारे आणतं.
यांना साडी चोळी देऊन सन्मानपूर्वक रायगडवाडीत पोचवा.
जी राजे.
इंदुलकर, इथे तातडीने बुरुज बांधायला हवा. हिरकणी बुरुज.
जी महाराज.
महाराजांचा असणारा भव्य रायगड आणि या रायगडाच्या एका बुरुजाला हिरकणीचं नाव दिलं गेलं. एक आयकॉनिक स्क्रीन प्रेझेंटेशन जे पूर्ण मूवी बघितल्यानंतर एंडमध्ये नक्कीच डोळ्यांमध्ये अश्रू आणतं. मूवी नंबर सिक्स, दुनियादारी. या मूवीमधला श्रेयस तळपदेचा नाकातून रक्त काढतानाचा आयकॉनिक सीन. बघा, दुनियादारी हा एक प्युअरली मास सिनेमा होता जो की काही क्षणासाठी आपल्याला नाईन्टीजमध्ये घेऊन जातो. पूर्ण movie comedy, breaking love story, fighting scene, दमदार डायलॉगसोबत हॅपी एंडिंगकडे येतच होता. पण तेवढ्यातच श्रेयसच्या नाकातून रक्त येतं. पण खरं तर या मूवीमधला खरा आयकॉनिक सीन आहे डिग्याचा, जिथे तो त्याचं प्रेम मिळवण्यासाठी सर्व व्यसनं सोडतो, गुंडागिरी मारामारी सोडतो आणि एक दिवस.
मला विसरून जा. मी तुला लिहिलेली पत्र, माझ्या सगळ्या आठवणी तू पुसून टाक आणि स्वतःला त्रास करून घेऊ नकोस.
दिघ्या सिगरेट ओढतो, दारू पितो, राडा करतो, मारामाऱ्या करतो. दिघ्या कसाही असेल पण दिघ्या नीच नाहीये रे. ओळखलं नाही हिने मला. <laughs> मला म्हणाली त्रास करून घेऊ नको.
Scene number seven from the movie Ved. Riteish देशमुखने मराठी इंडस्ट्रीला दिलेला एक मास्टरपीस मूवी, ज्या मूवीची सिनेमॅटोग्राफी he out of the box होती. आणि या मूवीमधला आयकॉनिक सीन म्हणजे हा, जेव्हा सत्या निशाला त्याच्या घरी घेऊन जातो,
कोण आहे ही?
जेव्हा या दोघांच्या मागे गुंड लागलेले असतात.
आई जशी तुमच्यासाठी आहे तशी माझ्यासाठी आहे.
मराठी इंडस्ट्री ही आधीपासूनच डायलॉग रायटिंग, स्क्रिप्ट रायटिंग या विषयांमध्ये बॉलिवूडच्या कधीही पुढंच होती. बघा, मराठी इंडस्ट्रीमध्ये आणखी असे बरेच आयकॉनिक सीन आहेत जे की एका व्हिडिओमध्ये कव्हर होणं हे शक्यच नाही. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून कमेंटमध्ये नेक्स्ट पार्ट नक्की टाईप करा. भेटूयात पुन्हा एका नवीन अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय Maharashtra.